नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रात सव्वीस जानेवारीच्या नंतर पालकमंत्री पदाचा वाद मिटलेला असेल असं सांगितलं जात असतानाच अनपेक्षितपणे या पालकमंत्री पदाच्या वादावरून नवं नवं वक्तव्य समोर येत आहे आणि आत्ता तर शिवसेना पूर्ण ताकदीनिशी या वादात उतरलेली दिसतीये. सुनील तटकरेंच्या विरोधामध्ये शिवसेना मैदानात आहे. पालकमंत्री केलं नाही तर तटकरेंना रस्त्यावर फिरू देणार नाही इथपर्यंतची वक्तव्य होत आहेत आणि अशा प्रकारच्या वक्तव्यांना आळा घालण्याच्यासाठी गुवाहाटीचा तो व्हिडिओ बाहेर काढू इथपर्यंतच्या धमक्याही दिल्या जात आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष सत्तेत आहोत हे विसरलेत की काय असा प्रश्न पडावा. जनतेनं भरभक्कमपणे ज्या महायुतीला निवडून दिलं त्या महायुतीतल्या या दोन छोट्या घटक पक्षांमधला वाद हा निश्चितच भाजपाच्यासाठी डोकेदुखी ठरतो आहे. पालकमंत्री पदाचा हा संघर्ष विकोपाला गेला आणि तो सव्वीस जानेवारी पर्यंत काहीसा थांबवण्यात मुख्यमंत्री फडणवीसांना यश आलं होतं. पण सव्वीस जानेवारीला ध्वजारोहण झालं आणि त्याच ध्वजावतरणाच्या कार्यक्रमामध्ये अचानक रायगडात ठिणगी पडली, ती तटकरेंच्या अनपेक्षित उपस्थितीमुळे. या वादाला पुढे एका टप्प्यावर नेत असतानाच उदय सामंतांचं नवं वक्तव्य समोर आलं.
तिन्ही आमच्या आमदारांच्या म्हणजे एक मंत्री आणि दोन आमदारांच्या भावना आहेत त्या तीव्र आहेत. आता त्यांना विधानसभेमध्ये आलेले अनुभव, त्यांना खासदारकीमध्ये आलेले अनुभव हे त्यांचे वैयक्तिक शिवसेनेसाठी आलेले अनुभव आहेत आणि त्याच्यातनं कदाचित हे गैरसमज झाले असतील. शिंदे साहेब आमचे मुख्य नेते आहेत, शिवसेनेचे नेते आहेत आणि त्यांना रायगड देखील कशा पद्धतीनं चाललेलं आहे ते देखील माहिती आहे, नाशिकमध्ये देखील काय चाललेलं आहे हे माहिती आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदयाबरोबर Eknath Shinde साहेब चर्चा करतील आणि तो योग्य तो निर्णय घेतील.
दुसऱ्या बाजूला हा विषय वाढतोय असं लक्षात येताच राष्ट्रवादीनं या वादात उडी घेतली आणि चक्क आणि चक्क शिवसेनेच्या तीनही आमदारांना इडियट म्हणजे मूर्ख म्हणून टाकलं. त्यांना मूर्ख म्हणून राष्ट्रवादीचे प्रवक्ते गप्प बसले नाहीत, तर या तीनही इडियट लोकांना शिंदेंनी समजावून सांगावं असा सल्ला सुद्धा दिला.
शिंदे साहेब या थ्री इडियट्सना आवरा. हे ज्या पद्धतीची भाषा बोलायला लागलेत त्यांना आम्हाला जशास तसं उत्तर द्यावं लागेल, कारण ही रायगडची संस्कृती नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी आहे आणि त्या भूमीतून अशा पद्धतीचे शब्दप्रयोग होणं हे महाराष्ट्रासाठी दुर्दैव आहे. शिंदे साहेबाला विनंती आहे की तुमच्या या तिघामुळं दोस्तीमध्ये कुस्ती होऊ नये याची काळजी महायुतीचा घटक पक्ष म्हणून शिवसेनेने घ्यावी. आमच्या नेत्यावर जर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली तर जशास तसं उत्तर हे राष्ट्रवादी Congress पक्षाकडनं त्यांना दिलं जाईल. मला वाटतंय अशा धमक्या देण्यापेक्षा त्यांनी दाखवावं, परंतु भरत गोगावले किंवा शिवसेनेचे जे काही होते ते गुवाहाटीमध्ये टेबलावरचा डान्सच नाही तर आतमधले सुद्धा व्हिडिओ बाहेर येतील. त्यांनी चॅलेंज करण्याच्या नादामध्ये उघडं पडू नये. जो गमछा काकेत घालतात तो गमछा तोंडावर घेऊन पळून जायची वेळ गोगावल्यावर येऊ नये, त्याची काळजी त्यांनी घ्यावी. उगाच ओपन चॅलेंज करण्याच्या नादात आपलं पितळ उघडं पाडून गोगावलेने घेऊ नये.
थ्री इडियट म्हणण्यापासून गुवाहाटीचा व्हिडिओ बाहेर काढू इथपर्यंत राष्ट्रवादीच्या कडून शिवसेनेवर टीका टिप्पणी होते आहे. Shiv Sena आणि राष्ट्रवादीतला हा वाद आता पार हमरातुमरीवर आलाय आणि ही हमरातुमरी ही आमदार दळवींनी त्याच शब्दात परतवून लावली.
भरत शेठची उंची मोजणं इतपत त्यांना समजणं असं मला वाटतं. भरत शेठ रायगडच्या कुशीत जन्माला आलेले आहेत, रायगड त्यांची उंची आहे. आमचे वरिष्ठ नेते आहेत, मार्गदर्शक आहेत, महाराष्ट्राचे मंत्री आहेत. आणि दुसरं त्यांनी वक्तव्य केलं की तीन आमदार जे वक्तव्य करतात त्यांचे जे काय रेकॉर्डिंग व्हिडिओ आहे ते बाहेर काढू. त्यांना असं सांगतो, त्यांचे जे पक्षाचे प्रदेश आहेत त्यांचे जर कधी व्हिडिओ बाहेर काढले ना तर महाराष्ट्रात देशात फिरताना मुश्किल आहे त्यांना. हे त्यांनी सांभाळून बोलावं, बालिश बुद्धीने बोलू नये असं आमचा सबुरी सल्ला आहे. आम्ही बोलायला गेलो तर खूप काय बोलू शकतो, त्यांनी सबुरीने घ्यावं असं आमचं प्रामाणिक मत आहे.
या वादात गप्प बसतील तर ते भरत गोगावले कसले, त्यांनी सुद्धा लगे हात तटकरेंना आव्हान दिलंच.
आम्ही आज आव्हान देतो, जर आमच्या हातून जर एक जरी चूक झाली असती खासदारकीच्या वेळेला, आज माझ्या लाडक्या बहिणीच्या समोर सांगतो, मंत्री पदासहित जर राजीनामा नाही दिला तर दोन बापाचा हा माझा चॅलेंज आहे. त्यांनी सांगितलं ना आमचं चुका, त्यांनी दाखवून द्यावी एक तरी चूक.
जेव्हा दुसऱ्या फळीतले नेते या पद्धतीनं भांडतात तेव्हा लक्षात घ्यायला हवं की राजकारणात त्यांचा बोलविता धनी हा दुसराच कोणीतरी असतो. ज्या पद्धतीनं गोगावले आणि इतर सर्व रायगडातले शिवसेनेचे आमदार राष्ट्रवादीला शिंगावर घेतायत त्याचं एक कारण तर निश्चित आहे, गोगावलेंना खुलेआम शिंदेंनी दिलेलं पाठबळ.
नाही, गोगावलेंची नाराजी त्यातनं स्पष्ट त्यांनी मुलाखतीमधून.
नाही, शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय? शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय. म्हणजे अपेक्षा ठेवणं, मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे महायुती जी आहे, आम्ही, मी आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री, आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू.
पालकमंत्री पदाचा हा वाद केवळ Shiv Sena आणि राष्ट्रवादी यांच्यातच वाढतोय असं नाही. भारतीय जनता पार्टीत सुद्धा नाराजी आहे, पण तुलनेनं तिथे इतक्या तीव्र आणि टोकाच्या प्रतिक्रिया व्यक्त झालेल्या नाहीत. आपण पटकन पाहणार आहोत एका यादीमुळे किती जण महायुतीत नाराज झाले आहेत. पहिल्या टप्प्यात तुमच्या समोर असलेली नावं पहा. भरत गोगावले, दादा भुसे, माणिक कोकाटे. दुसऱ्या टप्प्यामध्ये भाजपचे तीन नेते आहेत, पंकजा मुंडे, मंगलप्रभात लोढा, गिरीश महाजन. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला दिसत आहेत तीन नेते आहेत राष्ट्रवादीचे, अदिती तटकरे, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे. पालकमंत्री पदाचा हा वाद सत्तेत आलेल्या महायुतीच्या पहिल्या शंभर दिवसातला आहे आणि असं कुणीही नेत्यानं स्वतःला समजू नये आणि लक्षातही ठेवावं की जनता सगळंच लक्षात ठेवते आणि वेळच्या वेळेला चुकीचं दान पदरात टाकते. विशेषमध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.